स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा टॉपिक असणार आहे की केस गळायचे कसे थांबवावे. तर आज मी तुम्हाला हा घरगुती उपाय सांगणार आहे. काय होतं, ज्या कॉलेजला मुली जातात ना त्यांच्यामध्ये हार्मोन चेंजेस होतं म्हणून केस गळायला लागतात. प्रेग्नेंट मुलीमध्ये पण सेमच हार्मोन चेंजेस झाल्यामुळे खूप जास्त केस गळायला लागतात आणि डिलिव्हरी झाल्यानंतर तर विचारूच नका. हा माझा वैयक्तिक अनुभव आहे आणि ही रेमेडी, हा उपाय मी घरगुती अगोदर करून पाहिलेला आहे, त्याचा रिझल्ट छान आलेला आहे, म्हणूनच हा मी व्हिडिओ तुमच्यासाठी करत आहे. काय झालं होतं, जेव्हा मी प्रेग्नेंट होते तेव्हा माझे केस खूप जास्त गळायला लागले होते, पण माझी आई म्हणली होती असं होतं. आणि डिलिव्हरी झाल्यानंतर ना तर खूपच जास्त केस गळायला लागले होते, मला खूप जास्त टेन्शन आलं. मग आई म्हणली टेन्शन नको घेऊ, हा घरगुती उपाय करून बघ, तुझी केस गळायचे थांबतील. आणि मी खरंच करून बघितला आणि खरंच ही रेमेडी इतकी छान आहे ना, तुमचेही केस गळायचे थांबतील. मग तुम्ही प्रेग्नेंट असाल किंवा तुमची डिलिव्हरी झाली असेल किंवा तुम्ही कॉलेजला जात असाल, हा घरगुती उपाय करून नक्की पहा. कोणता आहे तर चला पाहूया. इथे ना आपल्याला जेवढी मेहंदी भिजू घालायची तेवढं पाणी घ्यायचं आहे, त्याच्यानुसार आपण इथे पाणी घेतलेलं आहे. आणि कसं आहे ना, आपण थंड पाण्यामध्ये कधीच मेहंदी भिजू घालायची नाही आणि जास्त गरमही पाण्यामध्ये भिजू घालायची नाही. आता सगळ्यात अगोदर आपल्याला हे पाणी उकळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये काय काय साहित्य टाकायचं मी तुम्हाला पुढे सांगणारच. तर मेथीदाणा, मेथीदाणा खूप चांगला आहे आपल्या केसासाठी. त्याच्यामध्ये काय आयर्न आहे, त्याच्यामध्ये विटॅमिन्स आहे, त्याच्यामुळे काय होतं की आपल्या केसाला आयर्न विटॅमिन मिळतं. आणि त्याचबरोबर इथे जी कढीपत्ता आहे ना, कढीपत्ता पण सेम आपल्या केसांना प्रोटेक्ट करतं आणि स्ट्रॉंग करतं, याच्यासाठी कढीपत्ता. आणि जी लवंग आहे ना ती तर खूप महत्त्वाची आहे. आपल्या केसामध्ये जे बॅक्टेरिया आहेत ना, ती बॅक्टेरिया ती काय करते, घालवते, त्याच्यासाठी ही लवंग खूप महत्त्वाची आहे. आता हे सर्व आपण उकळून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथे मी तीन चमचे चहापत्ती टाकून घेते. काय होतं, चहापत्तीने कलर खूप छान येतो आपल्या मेहंदीला. तुमच्याकडे कॉफी असेल तर तुम्ही कॉफीही टाकू शकता. आता हे सर्व व्यवस्थित आपण उकळून घेणार आहेत, एकदम एकजीव व्हावं त्या पाण्यामध्ये. जे याच्यामधले घटक आहेत ना ते सगळे पाण्यामध्ये उतरावं आणि आपली मेहंदी जेव्हा भिजवतो ना त्या मेहंदीमध्ये पण उतरावं आणि आपली मेहंदी एकदम छान भिजावी, याच्यासाठी हे छान सगळं उकळून घ्यायचं आहे पाच ते दहा मिनिटासाठी. तर इथे बघू शकता की आपलं पाणी छान उकळलेलं आहे आणि आपण जे त्याच्यामध्ये इन्ग्रेडियंट्स टाकलेले आहेत, जे साहित्य टाकलेलं आहे ते पण छान उकळलेलं आहे. तर आता हे बंद करायचं आणि आता इथे बंद करून आपण थंड होण्यासाठी ठेवणार आहोत. जास्त थंड करायचं नाही आहे, थोडंसं सोमक सोमक ठेवायचं आहे.
मेहंदी भिजवण्यासाठी ना इथे मी लोखंडाचा तवा घेते नेहमी. तुमच्याकडे लोखंडाचा टोपला असेल, तवा असेल, तुम्ही काहीही घ्या. तर लोखंडाच्या तव्यामुळे किंवा टोपल्यामुळे आपली मेहंदीला कलर छान येतो आणि थोडासा काळपटपणा पण येतो. त्याच्यासाठी लोखंडाचा तवा बेस्ट आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये ना मेहंदी टाकून घेऊया. तुमच्या आवडीची कोणतीही तुम्ही हर्बल मेहंदी घेऊ शकता, जे की तुम्ही नेहमी वापरता आणि त्याचा रिझल्ट चांगला येत असेल तर तेही तुम्ही घेऊ शकता. तर इथे ना मी हर्बल मेहंदी घेत आहे. आता इथे ना मी पाणी अशा पद्धतीने गाळणीच्या सहाय्याने गाळून घेणार आहे. इकडे इकडे पडत आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही मेहंदी भिजू घातली ना तर बघा तुम्हाला नक्कीच रिझल्ट येईल. तुमचे के केस ना तुटणार नाहीत. आता जे केस तुटत आहेत तेही थांबतील. तुम्ही ना चार पाच वेळेस ट्राय करा आणि याचा रिझल्ट बघा, कारण मी स्वतः ट्राय केलेले आहे आणि तेच तसं तसंच तुम्हाला सांगत आहे, जसं मी ट्राय केलेलं आहे तसंच. आणि मी नेहमी ना मम्मींना सांगितले, माझ्या आईनं सांगितल्यानंतर ना सेम अशीच मेहंदी लावायला सुरुवात केली, कारण माझे केस डिलिव्हरीनंतर ना खूप जास्त तुटत होते. तसं तर प्रेग्नन्सीमध्येच तुटायला सुरुवात झाली होती. अशा पद्धतीने मेहंदी नेहमी भिजू घाला. भिजू घातलेली आहे. तर आता ही मेहंदी दोन तासासाठी अशीच भिजवून ठेवायची आहे, म्हणजे ह्या मेहंदीला छान कलर येतो आणि आपली मेहंदी छान भिजते. तर इथेच एंड होणार नाही. मेहंदी लावल्यानंतर ना आणि लावून धुतल्यानंतर ना केसांना काय करायचं हेही मी पुढे सांगणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत पहा आणि बघा त्याच्यानंतर ना तुमच्या केसांची ग्रोथ कशी होते आणि तुमचे केस किती हेल्दी राहतात. चला आता दोन तास इथे मेहंदी भिजवून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर दोन तास मेहंदी लावून ठेवल्यानंतर ना इथे मी केस धुवून घेतलेले आहेत. आणि केस धुताना कधीही लक्षात ठेवायचं, जेव्हा आपण मेहंदी लावतो ना लगेच शॅम्पूने केस धुवायचे नाहीत आणि केस धुताना जास्त गरम किंवा थंड पाण्याने केस धुवायचे नाहीत, सो मग पाण्याने केस धुवायचे. आणि जेव्हा आपण केस धुतले ना, थोडीशी ड्राय झाले ना, अशा पद्धतीने तेल लावून छान मसाज करायचा आहे आणि हे केस तेल ना रात्रभर केसांना ठेवायचं आहे, मगच दुसऱ्या दिवशी आपण शॅम्पूनं धुणार आहेत. जर त्याच दिवशी जर शॅम्पूनं आपण केस धुतले तर आपले केस ड्राय होतात आणि तुटायला सुरुवात होते. त्याच्यामुळे ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि तुम्हाला टिप्स कशा वाटल्या हे कमेंट करा. बाय, इथे सेंड करते.